नागरिकांच्या तक्रारीचे निराकरण करण्यात यावे, जेणेकरून नागरिक समाधान राहतील, कुठेही जनतेची फसवणूक होणार नाही, विनाकारण तपासामध्ये खेळखंडोबा होणार नाही, अशी कामगिरी पोलिसांनी करावी. एकंदरीत सातारा जिल्ह्याचे कामकाज चांगल्या पद्धतीने सुरू आहे, ते पुढेही नेण्यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे, अशी माहिती कोल्हापूर परिक्षेत्र पोलीस महासंचालक सुनील फुलारी यांनी आज सोमवारी 5 फेब्रुवारी रोजी शहर पोलीस ठाण्यात दुपारी 1 वाजता पत्रकार परिषदेत दिली.
सातारा जिल्हा पोलीस दलाची वार्षिक तपासणी IG Kolhapur परिक्षेत्राकडून सुरू आहे. त्यानिमित्तानं माझी आज सातारा शहर पोलीस स्टेशनला भेट झालेली आहे. एकंदरीत आयजींकडून जिल्ह्याचं पोलीस व्यवस्थापन कसं चालतं, गुन्हे दाखल करणे, गुन्हे प्रतिबंध करणे, गुन्हे उघडकीस आणणे, कायदा सुव्यवस्था, VIP security, community policing, नागरिकांसोबतचे संबंध, वाहतूक व्यवस्थापन आणि वेळोवेळी येणारे इतर प्रश्न हे सगळ्यांचा सांगोपांग आढावा घेतला जातो. पोलीसचे पारंपरिक कौशल्य जे आहे, तपास, गुन्हे प्रतिबंध, मुद्देमाल रिकव्हरी करणे, नागरिकांच्या तक्रारीची दखल घेणे, तपास पूर्ण करून कोर्टामध्ये चार्जशीट जाणे, नंतर दोष सिद्धी होणे ज्याला आपण कन्व्हिक्शन म्हणतो, नवीन आलेले जे गुन्हे आहेत आर्थिक आणि सायबर गुन्हे, त्यांचे तपास कसे करावे, त्यांना शास्त्रोक्त पुरावे कसे जोडावेत, कन्व्हिक्शन रेट कसा वाढेल, नंतर जे गुन्हे पेंडिंग असतात, अर्ज चौकशी पेंडिंग असतात, पासपोर्ट आणि चारित्र्य पडताळणी असतात, यांचा सगळ्यांचा निपटारा कसा होईल, मुद्देमाल जो जप्त केलेला असतो तो कोर्टाच्या आदेशानुसार आणि विविध कायद्याच्या तरतुदीनुसार विल्हेवाट कसा लावता येईल, फिर्यादींना कसा परत मिळेल, त्याच्यातले लिगल अडचणी कशा दूर करायच्या, आमच्या कर्मचाऱ्यांचे कल्याणविषयक बाबी आहेत, आरोग्यविषयक आहेत, प्रशासकीय आणि लेखाविषयक काही मुद्दे असतात, त्यांची परेड ड्रिल कशी आहे, त्यांचे एकंदरीत जनतेसोबतची वागणूक आणि सुसंवाद कसा आहे, हे कर्मचाऱ्यांपासून पोलीस अधीक्षकांपर्यंत जनतेला प्रतिसाद कसा मिळतो, हे सगळे मुद्दे बघितले जातात. आम्ही आता उमरज पोलीस स्टेशनला गेलो होतो, कराडला जाऊन आलो, वाहतूक शाखेचं आम्ही कामकाज बघितलं, विविध उपविभागीय पोलीस अधिकारी आहेत त्यांचे कामकाज बघितले आणि अजून काही भाग बघायचा राहिलेला आहे. तर एकंदरीत हे सगळ्यांचा फायदा शासन आपल्या दारी सध्या जी योजना चालू आहे तर पोलिसांनी त्याच्यात सहभाग घेतला पाहिजे आणि जनतेपर्यंत या सुविधा सेवा ज्या पोलीस देऊ शकतात त्या दिल्या पाहिजेत. जसं आता सातारा शहर पोलीस स्टेशनला मी विचारलं की आपल्या इथे पासपोर्ट पडताळणीला किती दिवस लागतात, तर त्यांच्याकडे 15 दिवसाच्या वर सध्या प्रलंबित प्रकरण नाही आहे, चारित्र्य पडताळणी सुद्धा नील आहे. तर मला हीच अपेक्षा आहे की असे सगळ्या पोलीस स्टेशनमध्ये हे मॉडेल असलं पाहिजे. मुद्देमाल आमच्या जनतेला परत मिळाला पाहिजे, नाहीतर तो ठेवून खराब होतो. याच्यासाठी प्रोॲक्टिव्ह रोल आमच्या कर्मचारी अधिकाऱ्यांनी दाखवला पाहिजे आणि जी काही दखल घ्यायची ती त्वरित घेतली पाहिजे. कोणाचा मोबाईल गहाळ होतो, कोणाचे काही कागदपत्र हरवतात, तर पोलीस स्टेशनला येण्याऐवजी ऑनलाईनसुद्धा तक्रार देता येते, ती द्यावी आणि इथे आल्यावर इथे आमच्या कर्मचाऱ्यांनी त्वरित चांगला प्रतिसाद द्यावा, सौजन्यपूर्ण वागणूक द्यावी. निदान नागरिकांना बसण्यासाठी चांगल्या प्रकारे बोलणी करावी आणि त्यांच्या तक्रारीचे निराकरण करावे तर जनता समाधानी राहील असं मत आहे शासनाचं आणि माझं सुद्धा. आणि त्यासाठी आम्ही सतत आग्रही राहतो की पाचही जिल्ह्यांमध्ये, कोल्हापूर परिक्षेत्रात 5 जिल्हे आहेत, तिथे या प्रकारचं पोलिसिंग व्हावं आणि कुठेही जनतेची पिळवणूक होणार नाही, विनाकारण तपासामध्ये खेळखंडोबा होणार नाही. आणि याच्यातून जर नाठाळ असतील अंमलदार अधिकारी ते हुडकून काढल्या जातात आणि त्यांना योग्य विभागीय कारवाई आणि शिक्षा केली जाते. अशी प्रकरणं चौकशीवर असतात आणि आवश्यक कारवाई त्या त्यावेळी आम्ही SPंनी आणि IGंनी केलेली आहे. एकंदरीत सध्या चांगल्या प्रकारे कामकाज होत आहे आणि ते पुढेही होण्यासाठी त्याच्या वरच्या स्केलवर नेण्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत.